Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
की भारतीय जनता पार्टीचे आमदार, अध्यक्ष, सर्व नगरसेवक आपल्या महानगरपालिकेच्या कमिशनर साहेबांना घेरून विविध मागण्याचा त्यांनी त्यांच्यासमोर एक पत्रक दिलं. त्यामध्ये असे काही उल्लेख करण्यात आले की पाणी पुरवठा व्यवस्थित व्यवस्थित नाही, तुम्ही जाणून बुजून पा पाणी पुरवठा सोलापूर शहराला करत नाही, जेणेकरून भारतीय जनता पार्टी परत एकदा सत्तेत येऊ नये असं आरोप केल्यासारखं त्यांनी आप सोलापूर कमिशनरला असं त्यांनी बोलले गेले. परंतु माझा सवाल असा आहे, गेले पाच वर्ष झालं त्यांच्या हातात सत्ता आहे. देवयोगाने दोन हजार सतराच्या अगोदर सतराच्या अगोदर जवळजवळ पंधरा वीस वर्ष पंचवीस वर्ष काँग्रेसची सत्ता होती. त्यावेळी देवीने देवाने आम्हाला एक चपराक दिला होता की दुष्काळच पड पडत गेला, कुठं उजनी भरलीच नाही. परंतु ह्या पाच वर्षामध्ये सलग उ उजनी भरली गेली, सलग शंभर टक्के उजनी भरलेलं आपण सर्वजण ऐकलात. मी सोलापूरच्या नागरिकांना विनंती करतो की आपण आपल्यालासुद्धा माहिती आहे उजनी पूर्ण वाहून वाहून जात होते, परंतु सोलापूर शहराला शहराला आपल्या नागरिकांना पाणी पुरवठा हे पाच सहा दिवस आठ दिवसाखाली कधीही झाले नाही. ह्याचं कारण काय? सत्ता तुमची, सगळं तुमचं, तुम्हाला नियोजन करता आलं नाही, पाणी पुरवठा व्यवस्थित हे करता आलं नाही, पाण्याचं नियोजन करण्यात करता आलं नाही आणि आपण खापर कमिशनरवर फोडता, हे चुकीचं आहे. आप आपल्याला साधं पाणी पाण्याचे नियोजन करता आलं नाही. दोन हजार सतराच्या अगोदर एवढा मोठा दुष्काळ असताना उजनी मायनस पन्नास असताना आमचे नगरसेवक, तिथले माजी महापौर, आमचे आमचे पक्षाचे आमचे मार्गदर्शक आमदार प्रणितीताई उजनीमध्ये तीन तीन चार चार सेक्शन पाईप लावून सोलापूर शहराचं दोन तीन दिवसाला एकदा पाणी पुरवठा केलेली आहे. एवढ्या अवघड परिस्थितीत आम्ही सोलापूरकरांचं, नागरिकांचं आम्ही पाण्याचा त्रास होऊ दिला नाही, त्यांचे तहान भागवलेली आहे. परंतु आज उजनी एवढं तुडून भरलेलं असताना सुद्धा सोलापूरकरांना तुम्ही अंधारात ठेवता असं मी म्हणतो की तुम्हाला ते नियोजन करता आलं नाही. सोलापूर महानगरपालिकेचं तुमचं कुठलंही काम करण्याची तुमची क्षमता नाही, आपापसात भांडण्याची फक्त क्षमता आहे, नियोजन करता आलं नाही, पाण्याचे नियोजन केलं नाही. आज मी विचारतो त्यांना, पाच वर्षात महानगरपालिकेचं उत्पन्न वाढवायचं त्यांनी कुठलं काम केलंय, कुठलं तरी भरीव काम केलंय ते करून त्यांनी महापालिकेत लोकांसमोर आता उद्या जाणार आहेत आणि त्यांनी सांगतात की पाणी पुरवठा पाणी पुरवठा मुद्दाम विस्कळीत करण्याचं काम डाव हे कमिशनरचं आहे. हे डाव तुमचं आहे. जाणून बुजून तुम्ही लोकांना वेठीस धरता. तुम्हाला माहीत आहे मोदीच्या नावावर तुम्हाला मतं मिळतील, हे तुमचं भ्रम आहे. आता हे मिळणार नाही. लोक त्रा त्रासले गेलेले आहेत. लोकांना माहीत झालं आहे खोटं बोल पण रेटून बोल. भारतीय जनता पार्टी हे एक एक पार्टी खोटं बोलणारी पार्टी आहे. निव्वळ लोकांना वेठीस धरतात. आज टॅक्स वाढायचं कारण त्यांनीच टॅक्स ज्यावेळी त्यांनी बोर्डात आला विषय त्यावेळी का विरोध केला नाही? आमचे नगरसेवक विरोध केले त्यावेळी त्यावेळी त्यांनी का विरोध केले नाही? मी त्यांना विचारतो. हे काहीच नाही. आज दुहेरी पाईपलाईन कर करायचं सुद्धा त्यांनी नाकामाहीत झाले. सुशीलकुमार शिंदे साहेब ज्यावेळी एन टी पी सी आणले त्यावेळी एन टी पी सीच्या माध्यमातून अडीचशे कोटी आणि नंतर त्यांचं सरकार असताना भार भारतीय जनता पार्टी सरकार महाराष्ट्र शासनात असताना सुद्धा एक रुपये दिले नाही. परंतु महाविकास आघाडी आल्यानंतरच दोनशे कोटी दिल्यानंतर त्याचं टेंडर निघ निघण्याची प्रक्रिया चालू झाली. त्यांना कुठलं काम करायचं ध्येय नाही आहे ना की जेणेकरून खोटं बोलणे. पाच वर्षात त्यांनी काय दिले सोलापुराला? काहीच दिलं नाही, कुठलंच काम केलं नाही. साधं त्यांना त्यांचं स्टँडिंग कमिटीचं चेअरमन निवडता आलं नाही. साधं त्यांनी झोन करू शकले नाहीत. झोनच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याची संधी त्यांनी घालवली. असल्या भारतीय जनता पार्टीने जे काही त्यांनी आज कमिशनरला निवेदन दिलं ह्याचा मी निषेध व्यक्त करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.